शताब्दी वर्षानिमित्त सेठ बन्सीधर विद्यालयात गणेशोत्सवाचा भव्य उत्सव. विसर्जन मिरवणुकीत अध्यात्म आणि विज्ञानाची अनोखी मेजवानी. तेल्हारा स्थानिक सेठ बन्सीधर दहिगावकर एज्युकेशन सोसायटी अंतर्गत दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र यावर्षीचा उत्सव विशेष ठरला, कारण शाळेच्या शताब्दी वर्षानिमित्त हा गणेशोत्सव अधिकच भव्य, आकर्षक आणि संस्मरणीय ठरला. गणपती बाप्पाची स्थापना दहा दिवसांपूर्वी मोठ्या भक्तिभावाने करण्यात आली होती. या कालावधीत विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक उपक्रम तसेच दररोज नित्यनियमाने हरिपाठ, आरती व महाप्रसाद यांचे आयोजन झाले. विद्यार्थ्यांना ज्ञान सोहळा, भक्तांना अध्यात्माचा आनंद आणि सर्व समाजाला एकात्मतेचा संदेश देणारा हा उत्सव ठरला. आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी गणपती बाप्पाच्या विसर्जन सोहळ्याचे औचित्य साधून शाळेमध्ये महाआरती करण्यात आली. त्यानंतर शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. दहा दिवस भक्तिभावाने पूजलेला बाप्पाला निरोप देत असताना सर्व गणपती बाप्पा मोरया या जयघोषांनी वातावरण दुमदुमून गेले. मिरवणुकीत टाळकरी मंडळींचे टाळनाद, मृदंगाचा गजर, बँड पथकाचा सुमधुर निनाद यामुळे वातावरण मंत्रमुग्ध झाले. या सोहळ्यात अध्यात्म, संस्कृती आणि विज्ञानाचा संगमही दिसून आला. फुगड्या, पावली, देशभक्तीपर गीते, विविध सामाजिक संदेश देणारे देखावे यामुळे विसर्जन मिरवणूक एक सांस्कृतिक पर्वणी ठरली. शाळेत मिरवणूक दाखल होताच विद्यार्थी, शिक्षक, पालक, संचालक मंडळाचे सर्व सदस्य यांनी भव्य दिव्य जल्लोषात बाप्पाचे स्वागत केले. सर्वांनी आनंदोत्सवात मनसोक्त सहभाग नोंदविला. या प्रसंगी शाळेचे वातावरण भक्तिरस आणि उत्साहाने भारावले होते. उत्सवात विशेषतः सेठ बन्सीधर विद्यालयाचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, संचालक तथा स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाचे अध्यक्ष विठ्ठलराव खारोडे, संचालक विष्णुभाऊ मल्ल, संचालिका अश्विनीताई खारोडे, वैदहीताई विक्रम जोशी, प्राचार्य गोपाल फापट, प्राचार्य रंजना भागवत, मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, उपप्राचार्य प्रदीप वाघ, पर्यवेक्षक राजेंद्र कोरडे तसेच तीनही विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दहा दिवसात झालेल्या महाप्रसाद व हरिपाठाच्या आयोजनाने श्रद्धाळूंना आध्यात्मिक समाधान मिळाले. विसर्जन सोहळा सर्वांसाठी भावनिक ठरला. मिरवणुकीची सांगता अंदुरा येथील पूर्णा नदीपात्रात बाप्पाच्या विसर्जनाने झाली. संपूर्ण सोहळा शिस्तबद्ध वातावरणात भक्तिभाव व आनंदोत्सवाने साजरा झाला. शताब्दी वर्षानिमित्त साजरा झालेला हा गणेशोत्सव सेठ बन्सीधर विद्यालयाच्या इतिहासात अविस्मरणीय ठेवा म्हणून कायम स्मरणात राहील. या गणेशोत्सव मंडळाला शतस्मृती हे नाव देण्यात आले होते. महोत्सवाच्या माध्यमातून शताब्दी महोत्सव समितीने आपले अकरावे पुष्प गुंफले. DCN न्यूज करिता संपादक संदीप सोळंके, सहसंपादक सागर खराटे, वृत्त निवेदिका पूजा खापरकर.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे, करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा. हाँ, तेरी भक्ति तो वरदान है, जो कमाए वो धनवान है, बिन किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो अनजान है. यूं तो मूषक सवारी तेरी, सब पे है पहरेदारी तेरी, पाप की आंधी लाख हो कभी ज्योति न हारी तेरी. अपनी तकदीर का वो खुद सिकंदर हुआ रे, भूल के ये जहां रे, जिस किसी ने यहाँ रे साथ पाया तेरा. हे देवा श्री गणेशा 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 देवा श्री गणेशा.